Hello friends, welcome back to my YouTube channel. आज आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचे वाक्य बनवणार आहोत. तू शाळेत जातो. तू शाळेत जातो. You go to school. तू शाळेत जात नाही. यू, हे निगेटिव्ह वाक्य आहे. You do not, इथं लावायचं हेल्पिंग वर्ब घ्यायला लागतो आपल्याला. डू च्या मग नंतर not. Do not go to, you do not go to school. याला हेल्पिंग वर्ब नाही आहे सिम्पल प्रेझेंटला, पण हा आपल्याला डू हा असं समजा एक आपल्याला घ्यावा लागतो, दुसरीकडून घ्यावा लागतो. डू समजा भाड्यानं घ्यावा लागतो, समजून घ्या. डू हा आपल्याला निगेटिव्हसाठी लावाच लागतो हेल्पिंग वर्ब. आणि त्याच्यानंतर तू कधी शाळेत जातो? वेन, वेन बघ इथं पण helping verb. Do you go to, when do you go to school? तू कधी शाळेत जातो? तू कधी शाळेत जात नाही? वेन निगेटिव्हमध्ये आपल्याला कुठे लावावा लागतो? सॉरी, इथं एन लिहायचं बाकी आहे. वेन तू कधी शाळेत जात नाही? When do you, when do you not go to school? When do you not go to school? तू कधी शाळेत जात नाही? हे निगेटिव्हसाठी. आता आपण सिम्पल प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचे वाक्य बघणार पाहणार आहोत. मी क्रिकेट खेळत आहे. I am. आता सिम्पल प्रेझेंट कंटिन्यूसाठी ॲम हा हेल्पिंग वर्ब आहे, पण डूला नव्हता. डूला याच्यामध्ये लागत नाही, पण निगेटिव्हसाठी डू लागतो, म्हणून डूसाठी निगेटिव्हसाठी आणि डब्ल्यू एच फॅमिलीसाठी आपल्याला डू घ्यावा लागतो, म्हणून आपण डू हा भाड्यानं घेतला. पण याच्यामध्ये कंटिन्यूमध्ये हेल्पिंग वर्ब असतो, ॲम is R हा असतो. तर आपल्याला कोणत्या कोणत्या वाक्यामध्ये आपल्याला कोणता हेल्पिंग वर्ब वापरा वापरायचा हे आपल्याला ठरावं लागते. तर मी क्रिकेट खेळत आहे. मी सोबत कधी पण ॲम लागतो. I am, am हा हेल्पिंग वर्ब आहे. I am playing, main verb play.